मावळ मतदारसंघात महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा दणदणीत विजय, खोपोलीत विजयोत्सव साजरा. देशात लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून मावळ मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्यात चुरशीची लढत सुरू होती. सुरुवातीला बारणे आणि वाघेरे यांच्यामध्ये चुरस होताना दिसत होती. मात्र श्रीरंग बारणे यांनी मोठी मुसंडी मारत मतदानात मोठी आघाडी घेत 1,84,000 मतांच्या फरकाने महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा दणदणीत पराभव केला. कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी खोपोलीतील कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष करीत फटाके फोडून, गुलाल उडवीत, पेढे भरून हा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी शहर प्रमुख संदीप पाटील, दिनेश सोरवे, माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, माजी नगरसेवक संतोष मालकर, हरीश काळे, प्रसाद वाडकर, अनिल मिंडे, प्रशांत गोरे, किशोर पाटील, रमेश रेटरेकर, राहुल गायकवाड, दिलीप पवार, कल्पेश लोवंशी, नीलम चोरगे, प्रिया जाधव, माधवी रिठे, शिल्पा मालकर यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
निश्चितच आज श्रीरंगाप्पा बारणे हे 1,85,000 मतं घेऊन निवडून आलेले आहेत. काल परवापर्यंत सर्व बोलत होते, कोण नाही, 5,000 10,000चा फरक राहील असे बोलत होते आणि आम्ही सगळे शिवसैनिक सर्वजण बोलत होतो की नाही, निश्चितच आमचा उमेदवार हा 1.5 लाखाच्याहून अधिक मतांनी निवडून येईल आणि ते आम्ही करून सर्व कार्यकर्त्यांनी करून दाखवलेलं आहे. आजचे खासदार साहेब हे 1,85,000 मतांच्या मताधिक्य घेऊन ते निवडून आलेले आहेत. निश्चितच आमदार महेंद्र थोरवे साहेब यांनी विधानसभा मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी भरपूर भरघोस असा निधी दिला आहे आणि खोपोलीचं सांगायचं झालं तर खोपोलीमध्ये साधारणतः 200 कोटीहून अधिक निधी दिला आहे आणि लोकांना माहिती आहे की काम करणारे माणूस तिथे पाहिजे, म्हणून आमच्या इथल्या नागरिकांनी आणि मतदारांनी अशा व्यक्तींकडे, महेंद्र थोरवे यांच्याकडे बघून आणि मोदी सरकारकडे बघून आणि श्रीरंग आप्पासाहेब बारणे यांच्याकडे बघून भरघोस मतं आम्हाला इथे दिलेली आहेत. खोपोली शहरामध्ये बघायला जाल तर प्रत्येक प्रभागातनं आम्हाला एक बऱ्यापैकी प्रत्येक बूथवर आम्हाला चांगला लीड मिळालेला आहे. साधारणतः एक हाळगाव आणि एक पटेलनगर सोडलं तर आम्हाला प्रत्येक बूथवर आम्हाला एक चांगल्या प्रकारचा लीड मिळत गेलेला आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये एक समाधानी आहे.
आजचा विजय हा महायुतीच्या सर्व शिलेदारांचा विजय आहे. तर तर आप्पा बारणे, आम्ही नेहमीच आप्पा आम्हाला सांगतायत की या मतदारसंघामध्ये मी केलेलं असेल काम असेल या मावळ मतदारसंघामध्ये आणि मावळ असेल, पिंपरी चिंचवड असेल, पनवेल असेल, कर्जत असेल, उरण असेल, या मतदारसंघामध्ये केलेलं कामं, विकास काम केलं असेल, त्या कामातून आपण आतापर्यंत 1,85,000 मतांनी मिळालं आहे. मी सर्व मतदारांचं खरं मनस्वी आनंद व्यक्त करतो आम्ही सगळेजण की आजचा विजय हा ऐतिहासिक विजय आहे. ज्या पद्धतीने विरोधकांनी आमच्यावरती ज्या मीडियाच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून केलं, सांगितलं होतं की आमची सीट येईल, पण आप्पा, आम्ही सर्वसामान्य जनता ही आप्पांच्या मागे उभी होती आणि या मतदारसंघातले लाडके आमदार आदरणीय महेंद्र शेठ थोरवे यांनी ज्या प्रकारे या मतदारसंघामध्ये काम केलं आहे, विकासाची गंगा या मतदारसंघात आणले आणि त्यामुळे आपला आमचा विजय हा निश्चित झालेला आहे.
आनंदाचे डोही आनंद तरंग असं म्हटल्याप्रमाणे आज आमच्या या मावळ मतदारसंघामध्ये आमचे सन्माननीय मावळचे खासदार श्रीरंगाप्पा बारणे साहेब यांचा 1,85,000 मताने अशा अतिशय मोठ्या फरकाने आजचा विजय होऊन आमच्या या मावळचा ठाण्या वाघ म्हटलं तर वावगं ठरणार नाही, यांचं लोकसभेमध्ये तिसऱ्यांदा त्यांची हॅट्रिक झालेली आहे. याबद्दल मी प्रथमतः या खोपोली शहरातर्फे, रायगड जिल्ह्यातर्फे त्यांचं मी मनापासून प्रथमतः अभिनंदन करतो. आणि ज्यांचा ज्यांचा या यशामध्ये सिंहाचा वाटा आहे, कुणाचा खारीचा वाटा आहे, यांच्या सर्व महायुतीचे जे काही शिलेदार आहेत, यामध्ये RPI असेल, मनसे असेल, राष्ट्रवादी असेल, BJP असेल, त्याचप्रमाणे रासप असेल आणि आमचा शिवसेना पक्ष असेल, या सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांचे मी या शिवसेनेतर्फे आमच्या मनापासून त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सर्वांच्या महायुतीचा हा आनंदाचा दिवस आहे. आज नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाने आज त्यांना पंतप्रधान म्हणून आज आपण नेतृत्व पाहतोय आणि आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आमचे मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या नेतृत्वाने आम्ही सर्व महायुतीचे सर्व शिलेदार त्यांच्या श्रीरंग आप्पा बारणे यांच्यासाठी खूप सर्वांनी मेहनत केली आहे आणि त्या मेहनतीचे यश आज सर्व पाहत आहात. आज सर्व विरोधक बोलले जात होते की बारणे आप्पा निवडून येऊ शकत नाही, पण विरोधकांचे जे मुंगेरीलालचे स्वप्न होते, तो फुसका बार होता, तो फुसका बार आज त्यांचा दाबलेला आहे आणि आज आमचे फटाके उडलेले आहेत. आज सर्वांना आज अभिनंदन करावं असं वाटतं की आज ज्यांनी महिलांनी पण या प्रचारामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद केलेला आहे. खूप सर्वांची मेहनत आहे आणि त्या मेहनतीचं यश आज सर्वांना पाहायला मिळत आहे. तर सर्व मतदारसंघातील, आपल्या सर्व लोकसभा मतदारसंघातील सर्वांचे अभिनंदन आणि आभार व्यक्त करते.